नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. आत्मसन्मानासाठी स्त्रियांनी सहन करू नयेत अशा पाच गोष्टी. तर त्या पाच गोष्टी कोणत्या जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे. स्त्रियांनी कोणत्या गोष्टी सहन करूच नाहीत, कारण आत्मसन्मान कोणाच्याही पायाशी टाकायची गोष्ट नाही. समाज, कुटुंब, नाती, आपुलकी ह्या सगळ्यांच्या नावाखाली अनेक स्त्रिया आपल्याला सहन करताना दिसत असतात, पण कुठेतरी मर्यादा असायलाच हवी ना. त्यासाठी मी तुम्हाला कोणत्या पाच गोष्टी आपण सहन करायच्या नाहीत ते आता आपण पाहणार आहेत. अशा कोणत्या गोष्टी आहेत की ते आपण सहन करायच्या नाही, ज्या कुठल्याही स्त्रीने कधीही आणि कोणासाठीही आपण ह्या पाच गोष्टी कधीही आपण सहन करायच्या नसतात. त्यातली पहिली गोष्ट गोष्ट आहे अपमानास्पद भाषा आणि वागणूक. जर कोणी तुम्हाला सतत टोचून बोलत असेल, छोटी असेल, छोट्या छोट्या गोष्टीला जर आपल्याला टोचून बोलत असतील किंवा तुमच्या मताला जर किंमत देत नसतील, तुम्ही जे बोलता त्या गोष्टीकडे जर दुर्लक्ष करत असतील तर ते नातं एकतर्फी आहे. प्रेमात, संसारात, कुटुंबात जर तुम्हाला जर कोणी इज्जत देत नसतील तर ती इज्जत आपल्याला पहिल्यांदा हवी असते. तर अपमान करणाऱ्याला आपण कधीही माफ करायचं नाही. वेगळं पण वारंवार जर तुम्ही सहन करत असाल तर ते चुकीचं आहे. त्यामुळे अपमानास्पद भाषा किंवा वागणूक ही आपण सहन मुळीच करायची नाही. तसेच दुसरी गोष्ट आहे शारीरिक किंवा मानसिक छळ. अगदी स्पष्ट शब्द शब्दात जर सांगायचं जर म्हटलं तर हिंसा ही कुठल्याही रूपात आपण स्वीकारायची नाही. ते शारीरिक असो किंवा मानसिक असो. मोठमोठ्यांदा ओरडणे, धमकावणे, गप्प बसायला आपल्याला लावणे, स्वतःच्या भावना आपल्याला जर दाबायला लावत असतील तर ही सगळी छळाचीच रूपे आहेत. जर असं काही जर आपल्या बाबतीत जर घडत असेल तर ते पहिल्यांदा आपण थांबवायला हवं आणि मदतीचा हात घेऊन आपण आपल्या आत्मसन्मानासाठी अहंकारापेक्षा खूप मोठा नाही आहे. त्यामुळे आत्मसन्मान आपण पहिल्यांदा जपायचा आहे. आपण कुठलीही शारीरिक किंवा मानसिक छळ आपण सहन करायचा नाही, अशी ही दुसरी गोष्ट आहे. तर तिसरी गोष्ट आहे की तुमच्या निर्णय क्षमतेचा अवमान. म्हणजे स्त्री केवळ आपण घर सांभाळणारी नसतो की स्वतःच्या आयुष्याचे निर्णय ही स्वतः घेऊ शकते. तर आपण काय शिकायचं, कुठे नोकरी करायची, आपण कोणते कपडे कपडे घालायची, कोणत्या नात्याला आपण किती महत्त्व द्यायचं हे ठरवण्याचा अधिकार हा स्त्रीलाच असतो. जर तुमचे निर्णय सतत जर दडपले जात असतील, जर तुमच्या जर कोणत्याही गोष्टीला जर ते किंमत देत नसतील किंवा आपला कोणतेही मत हे जर हसण्यावर जर नेत असतील तर त्या वातावरणाला आपण व्यक्तिमत्व कधीच आपले जर फुलत नाहीत तर आपण हे आपण सहन करायचे नाहीत. तसेच चौथी गोष्ट आहे चौथी गोष्ट आहे स्वप्नांचा अपमान. आपली स्वप्न ही आपली असतात, मग तो स्त्री असो किंवा पुरुष असो. जर जर कोणी तुम्हाला जर सतत बोलत असेल किंवा तुझ्यामुळे काय होणार आहे, तुझ्या हातून काय होणार आहे, तू इतकं शिकून काय काय त्याचा उपयोग आहे, शेवटी काय कितीही जर शिकलेस तरी तुला घरच सांभाळावं लागणार आहे, बाकीचं काय सोडून दे, असं जर तुम्हाला जर कोणी जरी असे जर बोलत असतील तर ते तुम्ही ते मुळीच सहन करायचं नाही. कारण आपले स्वप्न हे आपले असतात, त्यामुळे आपले आयुष्य हे आपली आपल्या इच्छेप्रमाणे आपल्याला जगायचं आहे. त्यामुळे आपले आयुष्य, आपल्या इच्छा ते आपण पूर्ण करणे हे आपला अधिकार आहे. त्यामुळे आपल्या स्वप्नाचा अपमान जर कोण करत असेल तर ते मुळीच सहन करायचे नाही, असंही चौथी गोष्ट आहे. पाचवी गोष्ट आहे स्वतःच्या अस्तित्वाचा विसर्जन. आपण संसार करता करता आपण नाती सांभाळत असतो, अनेक आपण घर दा आपले नाती अनेक नाती सांभाळता सांभाळता आपण स्वतःलाच हरवून बसलेलो असतो. आपण एका मुलाची आई असतो, अमक्याची पत्नी असतो, आज ह्या कुटुंबाची आपण सून असतो. ही सगळी नाती हे आपण सांभाळत असतो. पण ही खरंच ही ओळख म्हणजे अतिशय सुंदर वाटते आपल्याला. पण ह्या सगळ्यांचा आपल्या नावावर, आपल्या स्वतःच्या स्वप्नावर, आपल्या स्वतःच्या कर्तृत्वावर जर आपल्याला जर ते दबाव जर आणत असतील तर आपण ते सहन मुळीच करायचं नाही. आपले अस्तित्व हे आपण जपायचं असतं, कारण आपला आत्मसन्मान म्हणजे खरं आपलं आपलं सौंदर्य आहे. त्यामुळं आपण ते मुळीच विसरायचं नाहीत. तर अशा ह्या पाच गोष्टी आहेत की ह्या गोष्टी आपण मुळीच सहन करायच्या नाहीत. त्यामध्ये आपल्याला जर कोणी जर वाईट बोलत असेल तर तेही आपण सहन करायचं नाही. कोण जर आपल्याला जर शारीरिक किंवा मानसिक छेड जरी आपल्याला करत असतील तर तेही आपण सहन करायचं नाही. आणि आपल्या निर्णयाचा जर कोण अवमान जर अपमान करणार करणार असेल तर तेही आपण सहन करायचं नाही. आपले स्वप्न हे आपण पूर्ण करायचं आहे. आणि ते जर स्वप्न करताना जर आपला जर कोणी अपमान केला, आपल्या स्वप्नांचा जर अपमान जर कोणी केला तर तेही आपण सहन करायचं नाही. आपले अस्तित्व हे आपली ओळख असते, त्यामुळे ते आपलं आपलं अस्तित्व हे आपण टिकवणे हे आपल्या हातात असते, त्यामुळे तेही आपण पूर्ण करायचं आहे. तर अशा ह्या पाच गोष्टी आहेत की स्त्रियांनी त्या कधीच आपण मुळीच आप ह्या जर कोण अपमान करत असेल तर या गोष्टी आपण मुळीच सहन करायच्या नाहीत. तर असं हे ह्या पाच गोष्टी आहेत. आपण आपण जर कोणाची मुलगी आहोत, कोणाची बायको आहोत, आपण किती वर्षाचा आहोत यापेक्षा जास्त महत्त्वाचं पहिल्यांदा आपण आपल्यावर प्रेम करायला शिकायचं, आपला आत्मसन्मान जपायला शिकायचं. आणि ते जर कोणी जर तोडून देत असेल तर ते आपण मुळीच सहन करायचे नाहीत. तर अशा ह्या पाच गोष्टी आपण मुळीच सहन करू नका.
जर तुम्हाला जर हे विचार मनापासून पटले असतील तर या माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब शिका. प्रत्येक स्त्रियांना सहनशीलता शिकवा आणि स्वतःला विसरणं विसरायचं नाही हे मूळ हे पहिल्यांदा ठरवा. तर असा माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.